नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Kitchen आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण शिऱ्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलाय सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर आणि हे तुपाची जी वाटी आहे त्या वाटीच्या प्रमाणेच मी साखर आणि रवा घेतलाय. मग मी घेतली आहे वेलची आणि जायफळची पूड आणि काही बदामाचे काप आणि एक वाटी तूप. तर आता आपण गॅसवर कढई ठेवतोय. कढई गरम करून घ्यायची आपल्याला. मग आपण त्याच्यात हा माझा छोटा भाजीचा चमचा आहे, तर हे साधारण मी तीन चमचे तूप घेतलंय कढईत. आता हे तूप थोडं गरम होऊ देऊ आपण. तर आता आपलं तूप छान गरम झालंय, यात आपण रवा टाकूया. रवा आपल्याला छान असा गुलाबी होऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याला सगळीकडनं असं तुपात एकदा परतून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे तूप लागतं त्याला. आता आपण छान असा हा रवा भाजून घेतलाय. असं छान याला गुलाबीसा रंग येऊपर्यंत ब-, भाजून घेतलाय त्याला. तुम्ही बघू शकताय बघा, असं छान भाजलाय. आणि हा रवा असा भाजत आला ना की याचा खूप छान सुगंध येतो. आता आपला रवा भाजून झाला की याला बाजूला काढून घ्यायचं. मग आता आपण दूध घेतलंय. दूध मी आधीच उकळून घेतलं आणि थंड करून घेतलं होतं. कच्चं दूध नाही घ्यायचं, ते मी आता कढईत घेतलंय. तर आपलं आता स-, सव्वा वाटीचं माप आहे, तर साधारण मी तीन, तीन ग्लास दूध घेतलंय. आता आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. अ, यात आपण जो भाजलेला रवा आहे तो टाकतोय. तर हा थोडा थोडा करून टाकायचा आणि याला छान असं दुधात ढवळून घ्यायचं. अ, थोडा टाकला की, अ, एकदम टाकला ना की याच्या अ, गुठळ्या तयार होतात. तर हा थोडा थोडा करून छान दुधात आपल्याला असा ढवळून घ्यायचा आहे. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायची. मीडियम फ्लेमवर छान असा हा आपल्याला दुधात ढवळून घेऊ, घेऊ आपण याला.
हे बघा, आता मी हा पूर्ण रवा त्यात टाकला आहे दुधात. याला सु-, व्यवस्थित असं सगळीकडनं याला असं हलवून घ्यायचं आहे चमच्याने. आता हे बघा, तुम्ही बघू शकतात आता दूध ह्याच्यामध्ये आता ॲब्झॉर्ब होत चाललंय. ह्याला असं कंटिन्यू चमच्याने वर खाली करत राहायचं, नाही तर मग तो खाली लागतो आणि फ्लेम मीडियमच ठेवायची. हे बघा, तुम्ही बघू शकता आता त्यातलं दूध सगळं आता त्या शिऱ्याने ॲब्झॉर्ब करून घेतलंय. आता मी याच्यात सव्वा वाटी साखर घालते. साखर पण व्यवस्थित सगळीकडनं अशी वरखाली करून घ्यायची साखरेला, म्हणजे ती एकसारखी सगळीकडे पसरली पाहिजे. अगदी आपला आता सोपा शिरा आहे, अगदी झटपट बनव बनवता येण्यासारखा शिरा आहे हा. आणि या हा याला जरी आपण केळी नाही घातली तरी हा तरी देखील हा खूप छान लागतो टेस्टला. आता आपण त्याच्यात जे उरलेलं एक वाटी एक वाटीतलं तूप आहे ते आपण टाकतोय. असं छान व्यवस्थित ते तूप मिक्स करून घ्यायचं. असं एकजीव होईपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्यात आता मी जायफळ आणि वेलचीची पूड टाकते. साधारण मी एक पाऊण पोहे खायचा चमचा एवढं पूड टाकलेली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या तुम्हाला जसं त्याचा फ्लेवर हवा आहे त्यानुसार. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता असं छान असं कडेला तूप सुटलंय.
तर त्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तो एकसारखा फ्लेवर सगळीकडे लाग पसरतो. हे बघा, आपला शिरा आता मस्तपैकी बनला आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण एकदा तुम्ही जरूर ट्राय करा. टेस्टला खूप छान बनतो हा शिरा. हे बघा किती सुंदर त्याचा कलर आला आहे. तर मंडळी, आपला शिरा आता तयार झाला आहे. यावर आपण गार्निशिंग म्हणून आपण याच्यावर बदामाचे काप टाकतोय. तर तुम्ही हा नक्की जरूर ट्राय करा तुम्ही रेसिपी, अगदी सोपी रेसिपी आहे. जे कोणी नवीन पण कुकिंग शिकत असेल तर त्यां त्यांनीसुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा. एकदम सोपी आणि चवीला खूप सुंदर होतो हा शिरा. आणि हो, गणपतीचा आता सण चालू आहे तर तुम्ही जरूर एकदा ट्राय करा आणि बाप्पांना पण असं गोड गोड छान प्रसाद दाखवा. तो हे बघा किती सुंदर असा बनलाय. तर मंडळी, तुम तुम्ही तुम्ही पण बनवून बघा ही रेसिपी आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.